मुंग्या जास्त.
कुठून येता?
कमरेवरून खाली चालताना तोल जातो. मुंग्या आले की.
तोल जातो.
हां, आणि परत कमर कमर वाकायला लागतो.
कमरेला
वाक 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 असं वाकायला लागतं.
वाकावं लागतंय. अच्छा.
जात नाही का पट्टा लावला तेवढं ठेवला आता काढून.
पट्टा कुठे आहे? ठेवला.
आता
किती दिवस झाले त्रास आहे?
मला जवळजवळ आता वर्ष झालं.
हा, एक वर्ष झालं.
एक वर्ष. हो.
तुमचं नाव काय काका?
अनंत भैरू जुंदळे.
हा,
अनंत भैरू जुंदळे.
जुंदळे. आणि जिल्हा?
जिल्हा सातारा, तालुका जावली.
सातारा, दावडी.
हां.
अच्छा, बरं. काय ऑपरेशन वगैरे झालंय? काहीच नाही.
तसलं काय.
आणि वय किती काका तुमचं?
शे सेवन्टी एट. मुंग्याचा. आणि
आणि किती वेळ उभं राहता येतं काका?
उभं राहता म्हणजे मग मुंग्या आले की मग जरा उभं चालताना मग असं वाटतं तोल जाईल, म्हणून मी ती काठी सुद्धा ठेवली आणि आता असा उभा राहिला असं एवढंच बस.
तोल जाईल. काठी सुद्धा ठेवा. हां. आणि किती चालता येतं असं?
इथनं समजा आता भारी स्टेज आहे ना, तिथवर गेलं चालत की बसायचं.
हां, पन्नास फुटावर गेले का तुम्ही बसता?
पन्नास शंभर फुटावरती गेलं की बसणार, त्याच्या पुढे गेलं की जरा बसणार, बस, दुसरं काही नाही.
हां, बसणार बसणार. बरं, तुम्ही याच्या आधी काही एक्सरे काढले, काही उपचार केले याच्या आधी?
भरपूर उपचार मी केला पण काही उपयोग नाही झाला.
हां,
मी मुंबईपर्यंत जाऊन कुठं पाहिजे एवढं ठिकाणी केला उपचार, पण नाही, मुंग्या काय थांबत नाहीत. आणि कंबर जरा हां जरा मणक्याला थोडंसं मला वाटतं बाक आहे, ते तुम्हाला असं कळलं आता.
म्हणजे काय तग धरत नाही. हां, बरं. काही एक्सरे काही काढले, काही M R I?
X ray विक्सरे काय काढले ते पण काढले, पण त्यांनी सांगितले थोडासा फाट आहे.
अच्छा
पण ते इथं मग एक्सरे नाहीत, मुंबईला आहेत.
अच्छा.
ते म्हटलं आता काय जर म्हटलं फायदा नाही आता म्हटलं धरावं लागणार.
करून दाखवा. धरा, बिंदास धरा. तुम्ही जसे चालता तसंच चाला, जसे उभे राहता तसे उभे राहा. या खाली बाबा. आणि या खाली. आणि जर नाही धरलं तर काय होतं?
नाही तर मग तो तोल जाणार.
तोल जातो.
हो, तोल जाणार.
आज पहिला दिवस आहे. हा, या. करायची सुरुवात.
करा की.
जे होईल ते होईल. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.